नमस्कार. आज कार्तिक शुक्ल द्वितीया शके एकोणीसशे अडतीस भाऊबीज सादर करीत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. फटाका व्यापाऱ्यांसाठी दिवाळी फिकी. ठाण्यातील अष्टविनायक चौकात नयनरम्य दीपोत्सव आणि ठाण्यातील पहिल्या श्रीस्थानक वाहिनीचं चौथ्या वर्षात पदार्पण. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच. आपण श्रीस्थानक वाहिनी आपल्या संगणकावर आणि मोबाईलवरही पाहू शकता.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
बहीण भावाच्या प्रेमाचं प्रतीक असणारी भाऊबीज आज सर्वत्र उत्साहात साजरी करण्यात आली. दिवाळीचा शेवटचा दिवस म्हणजे यमद्वितीया किंवा भाऊबीज. या दिवशी यमुनेनं आपल्या घरी यमाची म्हणजे भावाची पूजा केली आणि त्याला पंचपक्वानांचं जेवण जेवू घातलं. प्रसन्न झालेल्या यमानं बहिणीला वर मागायला सांगितला. त्यावेळी बहिणीनं दरवर्षी याच दिवशी माझ्या घरी जेवायला यायचं आणि जो भाऊ स्वतःच्या बहिणीच्या हातचं जेवेल त्याला तू सुखी करायचं असा वर यमाकडे मागितला. आपल्या भावाच्या आयुर्वृद्धीसाठी यमाची पूजा करण्याची प्रथा आहे. भाऊबीजेच्या दिवशी भावाची पूजा करण्यामागे फार मोठा अर्थ आहे. बीजेचा चंद्र हा कर्तृत्वाचा प्रतीक मानला जातो. आपला भाऊ हा बीजेच्या चंद्राप्रमाणे कर्तृत्ववान व्हावा अशी सदिच्छा बहिणीच्या मनात यामागे असते. भाऊबीजेला भाऊ बहिणीच्या घरी जाऊन ओवाळणी म्हणून भेटवस्तू देतो. यावेळी बहीण ही भावाला औक्षण करते आणि भेटवस्तू देते अशी प्रथा आहे. दिवाळीची धामधूम सर्वत्र सुरू असून यंदा फटाका व्यापाऱ्यांसाठी दिवाळी काहीशी फिकी ठरली आहे. गेली काही वर्ष पर्यावरणाला जपण्यासाठी सुरू असलेल्या मोहिमेला चांगला प्रतिसाद मिळत असून यामुळे अनेकांनी फटाके उडवण्यापासून दूर राहणंच पसंत केलं आहे.
त्यातच चीनी वस्तूंवर अप्रत्यक्षपणे बहिष्कार घातल्यामुळे फटाका व्यावसायिकांना त्याचा फटका बसला. फटक्याला नेह फटाक्याला नेहमीसारखा उठाव नसल्याचीच फटाके व्यावसायिकांची तक्रार होती. मॅजिक फूड, मिनी पॅटर्न अशा प्रकारचे पाऊस बाजारात पाहायला मिळत आहेत, तर लवंगी, स्प्रेडर या नेहमीच्या फटाक्यांचेही खास आकर्षण होतं. बॉम्बसारखा मोठा आवाज करणारा कलर बॉल बच्चे कंपनीचं आकर्षण होतं. डिलक्स, अनार, भुईचक्र याबरोबरच मोठ्या व्यक्तींसाठी आकाशात उडणारे rocket, magic star, tri colour, शंभर शॉट, साठ शॉट असे आकाशात जाऊन आवाजाबरोबरच विविध रंग निर्माण करणारे फटाके हे आकर्षणाचं केंद्र होतं. जगात काहीही घडो, फटाके विक्रीवर त्याचा काहीच परिणाम होत नाही असं फटाके विक्रेत्यांकडून सांगितलं जात असे. मात्र पाकिस्तान भारतावर करत असलेले हल्ले आणि त्याला चीनकडून मिळणारी साथ याचा परिणाम फटाका व्यवसायावर मात्र चांगलाच झाल्याचं यावर्षी दिसून आलं. युवा सांस्कृतिक कट्ट्याच्या वतीनं ठाण्यातील पहिलं तरंगतं कवी संमेलन अलीकडे संपन्न झालं. दिवाळीत तरंगत्या कवी संमेलनाच्या निमित्तानं सामाजिक, निसर्ग आणि प्रेमकवितांच्या बरोबरीनं आगरी कोळी समाजातील अनेक पारंपरिक गाणी, ढवळे, कवने यावेळी सादर करण्यात आली. दिवाळी शेतात कापणी करीत असताना ज्येष्ठ स्त्रिया आणि पुरुष मंडळी भात कापता कापता मनोरंजनाकरिता विशेष पारंपरिक गाणी गुणगुणताना असतात. पण आता परिस्थिती बदलत आहे. आगरी समाजाच्या पारंपरिक गीतांचा आणि सण संस्कृतीचा विसर पडत चालला आहे. या कवी संमेलनात आगरी समाजाची परंपरा, समस्या आणि सध्याची परिस्थिती यावर सहभागी कवींनी भाष्य केलं. हास्य प्रबोधनकार संजीवन म्हात्रे, प्रसिद्ध गायक दादूस चौधरी, जगदीश पाटील, किसन पुलोरे अशा अनेक दिग्गज मंडळींनी यावेळी आपल्या कविता सादर केल्या.
खरा असतं त्या नाकाला झोमतं, खरा असतं त्या नाकाला झोमतं आणि मी जर बोललो की माझा तोंड दिसतं. अरे सकाळचा उठल्यावर उष्टे तोंडीच पोऱ्या चहान बटारा बुरवतं आणि चार पायऱ्या चढल्यावर उसाचं टाकतं, उसाचं टाकतं तर टाकतं आणि ऐन तरुणपणात मग डोकरासारखं वागतं. आणि मी जर या बोललो की माझा तोंड दिसतं. अरे सुकटीच्या निसोटाबरोबर बापूस चार चार भाकऱ्या तुरवाचा, सुकटीच्या निसोटाबरोबर बापूस चार चार भाकऱ्या तुरवाचा आणि एके दमन भाताची गोण कचकून डोकोर घेवाचा. पण पोरे आता चायनीज खाताय, पण पोरे आता चायनीज खाताय आणि महिन्यांशी तीनदा डॉक्टर का जाताय. आणि मी जर या बोललो की माझा तोंड दिसताय. अरे बावरींशी आणलेला पाणी मरकन वताचो, बावरींशी आणलेला पाणी मरकन वताचो आणि सोक लागल्यावर दोन दोन तांबे घटा घटा पिवाचो. पण पोरे आता फ्रीज मधल्या ठणठण बाटल्या पिताय, पण पोरे आता फ्रीज मधल्या ठणठण बाटल्या पिताय आणि बारा महिने त्याचे नाकांशी गंगा वाहताय. आणि मी जर या बोललो की माझा तोंड दिसतंय.
अरे कुलवनाची मुठभर मांस आणि जाऱ्या जाऱ्या जीनच्या पॅन्टी घालतय घालतय तर घालतय, नको तिथं फाडतय आणि अशी बापाशी इज्जत तो येशीला टांगतय. आणि मी जर या बोललो की माझा तोंड दिसतय. आता पेंडाचा घर सोडून पोऱ्या फ्लॅट मध्ये राहतय. आता पेंडाचा घर सोडून पोऱ्या फ्लॅट मध्ये राहतय. आगरी बोलाची लाज वाटतय म्हणून लोकांना दाखवायला इंग्लिश पेपर घेतय आणि भानगरीच्या टायमाला पुन्हा जातीवर जातय. आणि मी जर या बोललो की माझा तोंड दिसतंय, मी बोललो की माझं तोंड दिसतं, म्हणून मी आता बोलाचा टाकून दिलाय, तर माझा पुन्हा आता मनमोहन सिंग झालाय, माझा पुन्हा आता मनमोहन सिंग झालाय.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत thanevarta ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
thanevarta आता संकेतस्थळावर देखील. thanevarta डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta डॉट कॉम.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात I V F आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. पासष्ट वर्षांची निरंतर सेवा. thanevarta आणि श्रीस्थानक वाहिनीतर्फे दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. ही दीपावली आणि नूतन वर्ष आपल्या सर्वांना सुख समृद्धी आणि मनशांती देणारं जावो. thanevarta आता आपल्या मोबाईल आणि संगणकावरही. सर्व ठाणेकरांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. ही दीपावली आणि नूतन वर्ष आपल्या सर्वांना सुख समृद्धी आणि मनशांती देणारं जावो. शुभेच्छुक आमदार संजय केळकर. सर्व ठाणेकरांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. ही दीपावली आणि नूतन वर्ष आपल्या सर्वांना सुख समृद्धी आणि मनशांती देणारं जावो. शुभेच्छुक मनोज शिंदे, नगरसेवक आणि ठाणे शहर काँग्रेस अध्यक्ष. सर्व ठाणेकरांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. ही दीपावली आणि नूतन वर्ष आपल्या सर्वांना सुख समृद्धी आणि मनशांती देणारं जावो. शुभेच्छुक संजय वाघुले, स्थायी समिती सभापती, ठाणे महापालिका. सर्व ठाणेकरांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. ही दीपावली आणि नूतन वर्ष आपल्या सर्वांना सुख समृद्धी आणि मनशांती देणारं जावो. शुभेच्छुक आमदार प्रताप सरनाईक. thanevarta आणि श्रीस्थानक वाहिनीतर्फे दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. ही दीपावली आणि नूतन वर्ष आपल्या सर्वांना सुख समृद्धी आणि मनशांती देणारं जावो. thanevarta आता आपल्या मोबाईल आणि संगणकावरही.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आंतरमहाविद्यालयीन रायफल शूटिंग स्पर्धेत अक्षय साळुंखेनं सुवर्ण पदक पटकावलं आहे. तेवीस ते सव्वीस ऑक्टोबर दरम्यान झालेल्या आंतरमहाविद्यालयीन रायफल शूटिंग स्पर्धेत शंभरहून अधिक खेळाडू सहभागी झाले होते. दहा मीटर रायफल शूटिंग स्पर्धेत अक्षय साळुंखेनं सुवर्ण पदक पटकावल्यानं सात ते बारा नोव्हेंबर दरम्यान अमृतसर येथे होणाऱ्या इंडियन ओपन युनिव्हर्सिटी चॅम्पियनशिप स्पर्धेसाठी अक्षयची निवड झाली आहे. अक्षय सध्या कायद्याचं शिक्षण घेत आहे. वीर सावरकर क्लब येथे अक्षय प्रशिक्षण घेत असून छत्रपती पुरस्कार विजेते विश्वनाथ शिंदे यांचं मार्गदर्शन तर प्रसाद हेळकर त्याला प्रशिक्षण देत आहेत. ठाणे पूर्वेतील अष्टविनायक चौकात काल भव्य दीपोत्सव साजरा करण्यात आला. पाडव्याच्या निमित्तानं आयोजित करण्यात आलेल्या या दीपोत्सवाचं उद्घाटन पालकमंत्र्यांच्या हस्ते झालं. श्री साई दहीकाला उत्सव मंडळातर्फे दरवर्षी असा दीपोत्सव साजरा केला जातो. या दीपोत्सवाचं हे तेरावं वर्ष आहे. मीठबंदर रस्त्यावरील अष्टविनायक चौकात भारतीय जवान, देशभक्ती, पाणी वाचवा, स्त्री भ्रूण हत्या अशा विषयांवर नयनरम्य रांगोळ्या चितारून त्यावर पणत्या लावण्यात आल्या होत्या. तसंच आवाजविरहित फटाक्यांची आतिषबाजी यावेळी करण्यात आली. याबरोबरच आकाशात कंदीलही सोडण्यात आले. नातू परांजपे कॉलनी ते अष्टविनायक चौक या परिसरात तीनशे पन्नास कलाकारांनी सुमारे शंभर रांगोळ्या चितारल्या होत्या. निसर्गचित्र, संस्कार भारती, कार्टून, देवी देवता अशा विविध विषयांवरही रांगोळ्या चितारण्यात आल्या होत्या. या रांगोळ्यांभोवती सुमारे तीन हजाराहून अधिक पणत्या प्रज्वलित करण्यात आल्या होत्या. रात्री या परिसरातील संपूर्ण दिवे मालवून अंधार करण्यात आला आणि हे दिवे परिसरातील नागरिकांनी प्रज्वलित केले. संपूर्ण अंधारात हे दिवे नयनरम्य दिसत होते. विभागातील सर्व जाती धर्म तसंच गरीब श्रीमंत अशा सर्व थरातील लोकांना दिवाळी साजरी करता यावी या उद्देशानं या दीपोत्सवाचं आयोजन केलं जातं. ठाण्यातील पहिली स्थानक वाहिनी असलेल्या श्री स्थानक वाहिनीनं आज चौथ्या वर्षात पदार्पण केलं आहे. ठाणे वार्तानं ठाण्यातील सांस्कृतिक सामाजिक कार्यक्रमांचं प्रसारण व्हावं, स्थानिक कलाकारांना संधी मिळावी या उद्देशानं श्री स्थानक वाहिनी ही एक नोव्हेंबर दोन हजार तेराला धनत्रयोदशीच्या मुहूर्तावर सुरू केली. आज या वाहिनीला तीन वर्ष पूर्ण झाली आहेत. सुमारे एक हजार वर्षांपूर्वी शिलाहार राजाचे राजधानी असलेल्या पूर्वीच्या श्री स्थानकाचा अपभ्रंश होत सध्याचं ठाणे हे नाव आल्याचं इतिहासकारांकडून सांगितलं जातं. ठाण्याचं हे ऐतिहासिक नाव घेऊन श्रीस्थानक वाहिनी सुरू करण्यात आली. सध्या इन केबलच्या नऊशे पंचाहत्तर क्रमांकावर आणि स्कॉड अठरा केबलच्या नऊशे तीन या वाहिनीवर श्रीस्थानक वाहिनीचं दिवसभर प्रक्षेपण सुरू असतं.
विशेष म्हणजे कोणत्याही प्रकारचा हिंदी चित्रपट न दाखवता स्थानिक कार्यक्रमांचं प्रक्षेपण गेली तीन वर्ष केलं जात आहे. अशा प्रकारे प्रक्षेपण करणारी ही एकमेव वाहिनी आहे. गुढीपाडव्यापासून श्रीस्थानक वाहिनीचं लाईव्ह स्ट्रीमिंग होत असून thanevarta डॉट कॉम या संकेतस्थळावर लाईव्ह स्ट्रीमवर क्लिक केल्यास आपण या लाईव्ह स्ट्रीमिंगचा आनंद आपल्या संगणकावर अथवा मोबाईलवरही लुटू शकता. स्थानिक पातळीवर लाईव्ह स्ट्रीमिंग करणारी श्रीस्थानक वाहिनी ही राज्यातील एकमेव वाहिनी आहे. लवकरच ही वाहिनी जिल्ह्याच्या इतर काही भागात प्रक्षेपित होण्याची शक्यता आहे. श्रीस्थानक वाहिनीच्या वाटचालीस सहकार्य करणाऱ्या सर्वांची श्रीस्थानक वाहिनी शतशः आभारी आहे.